मुंबईमध्ये प्रसिद्ध झालेला वडापाव, त्याची चव अशी आहे, तो तेवढाच चमचमीत, खाल्ल्यानंतर झणझणीत लागणारा आणि जिभेवरती टचकन असं पाणी येणारा असा हा वडापाव लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ला जातो. महाराष्ट्रीयन तर आवडीने खातात, पण अमराठी देखील हा वडापाव आवडीने खातात. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. वडापाव तयार करण्यासाठी जे आपल्याला मेन गोष्ट लागणार आहे ना, ती म्हणजे पहिल्यांदा आपल्याला बटाटा लागणार आहे. आणि आपण इथं बघा पहिल्यांदा बटाटाच घेतलेला आहे. हा बटाटा ना आपण शिजवून घेतलेला आहे. वडापावसाठी आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे आणि शिजवताना तो चांगला शिजवून घ्यायचा, जेणेकरून तो मॅश केल्यानंतर ना तो मॅश पण झाला पाहिजे लगेच, असा आपल्याला वडापावसाठी ना बटाटा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ना कुकरच्या 4 शिट्ट्यामध्ये हा बटाटा चांगला शिजवून घेतलेला आहे. शिजवल्यानंतर मी एक 10 मिनिट एवढा थंड करून घेतला आणि थंड झाल्यानंतर आता आपण ना बटाट्याच्या सगळ्या बघा साली पहिल्यांदा काढून घेणार आहे. आणि साली काढल्यानंतर आता आपण ना बटाटा मॅश करून घेणार आहे. आणि मॅश करण्यासाठी बघा मी इथं मॅशर घेतलेला आहे. मॅशरने मॅश करताना ना बटाटा बघा लगेच मॅश होतो, म्हणजे आपला बटाटा ना चांगला शिजलेला आहे. सर्व बटाटा ना आपण इथं बघा मॅश करून घेतला. आता आपल्याला बटाट्याला फोडणी द्यायची आहे आणि फोडणीसाठी जे आपण वाटण घेतले ना त्याच्यामध्ये आपल्याला जाडसर अशी मिरची वाटून घ्यायची आहे. लसूण कोथिंबीर आपण बारीक करून घेतलेलं आहे, आलं कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण इकडं गॅसवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की मग आपल्याला पहिल्यांदा एक चमचा मोहरी आणि मोहरी तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे. आणि नंतर बघा आपण एक चमचा एवढं मूगडाळ घातलेले आहे. मूगडाळीमुळे काय होतं, वडा खाताना ना त्याच्यामध्ये एक क्रंचीपणा लागतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये मूगडाळ घालून थोडा हिंगही घालून घेतलेला आहे. नंतर जे जाडसर वाटण करून घेतलं ना ते सर्व वाटण आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे. मिरची, कोथिंबीर, मीठ, आलं, लसूण असं सर्व साहित्य आपण ना तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहे. हे सर्व साहित्य परतलं की नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. वाटणामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे काय होतं, वड्याला एक आंबट अशी टेस्ट येते, म्हणून आपण लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. आणि नंतर मग मॅश केलेला बटाटा घालून बटाटा आता आपल्याला वाटणामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. वाटणामध्ये आपण बटाटा चांगला परतून झाला की मग त्याच्यामध्ये आंबट आणि गोड अशी टेस्ट येण्यासाठी आपल्याला थोडीशी साखरही घालायची आहे. साखर घातल्यानंतर आणि बटाट्यामध्ये जी मेन गोष्ट घालायची आहे ना ते म्हणजे थोडासा ओवा चोळून घालायचा. ओवा चोळून घातला ना तर वडा ना चवीला खूप छान लागतो, त्याच्यामुळे आपण ओवा चोळून घातलेला आहे बटाट्यामध्ये.
वडे तयार करण्यासाठी इथं आपल्याला ना बेसनचं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घेताना आपल्याला पहिल्यांदा बेसनचं हे चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळी वगैरे राहू नये म्हणून इथं आपण बेसनचं पीठ चाळून घेतलं. त्याच्यामध्ये ना ओवा चुळून घातला, नंतर चवीनुसार मीठ घातलं आणि जिरंसुद्धा आपल्याला पिठामध्ये ना चुळूनच घालायचं आहे. पिठामध्ये आपल्याला थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा घातल्यामुळे काय होतं, वडा एकदम खुसखुशीत असा तयार होतो. त्याच्यामुळे आपण इथं सोडा घातला आणि सोडा घातल्यानंतर आता आपल्याला पाणी घालायचं आहे पिठामध्ये आणि पाणी घालून ना पीठ मिक्स करून घेणार आहे. एकदाच आपण सर्व पाणी घालून नाही घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ असं मिक्स करायचं आहे. पीठ बघा आपण 2 ते 3 मिनिट ना चांगलं मिक्स करून घेणार आहे. असं आपल्याला वड्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळी राहू नये म्हणून आपण 2 ते 3 मिनिट चांगलं बघा पीठ मिक्स करून घेतलं. 15 मिनिट इथं आपण ना बटाटा चांगला थंड करून घेतलेला आहे. बटाटा आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर बघा त्याचे मी गोल गोळे बनवून घेणार आहे. जर ह्या ठिकाणी तुम्हाला चपटे वडे आवडत असेल ना तर तुम्ही ह्या ठिकाणी गोळे बनवताना चपटे बनवून घ्या. आपण गोल बनवून घेतलेले आहेत. इथं मी 5 ते 6 गोल गोळे बनवून घेतले आणि नंतर मग तळण्यासाठी ना आता इकडं आपण कढई ठेवलेले आहे. कढईमध्ये आपल्याला ते पहिल्यांदा तेल घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण पहिल्यांदा ना कडकडीत असं तेल गरम करून घेणार आहे. आणि वड्याबरोबर खाण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ना हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं तेलामध्ये हिरवी मिरची तळून घेतली आणि वड्याबरोबर खाण्यासाठीच आपण ना लाल चटणीही बनवून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये आपण इथं सोडून घेतोय बघा. जे वड्याचं बॅटर तयार करून घेतलं होतं ना ते तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं आहे आणि ह्याची आपण चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, मी छोटी छोटी भजी बनवत बसण्यापेक्षा काय केलेलं आहे, एकदाच ना जे बॅटर होतं ना वड्याचं ते आपण तेलामध्ये सोडून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला आता तळून घ्यायचं आहे. तळताना मीडियम फ्लेमवरती तळायचं, म्हणजे ते चांगलं तळलं ना, जेवढं ते खमंग तळल्या जाईल ना तेवढी चटणी खमंग लागते खाण्यासाठी. त्याच्यामुळे आपण चांगलं तळून घेतलेलं आहे. तळल्यानंतर बघा नितळून घेतलं आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आता आपल्याला त्याची चटणी बनवायची आहे ना, त्यासाठी आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व चुरा घालून घेतलेला आहे. चुरा घातल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला लाल काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार आता आपण ना मीठही घालून घेणार आहे. मीठ आपल्याला घालताना चवीनुसारच घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि लसणाची चटणी म्हटल्यावरती भरपूर असं आपल्याला लसूण घालून आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून इथं आपण बघा जाडसर अशी लाल लसणाची चटणी इथं तयार करून घेतली. जी आपण ना वड्याबरोबर खाणार आहे ना ती चटणी आपली तयार झालेली आहे.
वडे बघा आपण इथं तेलामध्ये घालण्याच्या आधी ना पहिल्यांदा आपल्याला पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथं आपण मिक्स करून घेतले आणि नंतर मग चमच्याने ना आपल्याला हळूच तेलामध्ये सोडायचे आहेत. असं चमच्याने जर वडे तेलामध्ये सोडले ना तर हातावरती तेल येण्याची पण भीती राहत नाही आणि वडेही आपल्याला तेलामध्ये सोडता येतात चमच्याने. त्याच्यामुळे आपण ना इथं चमच्याने ना आपण वडे तेलामध्ये सोडून घेतले. आणि ज्या नवशिक्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी ही चमच्याने सोडण्याची पद्धत एकदम सोपी आहे, कारण नवशिक्या मुलींना थोडंसं भीती वाटत राहते ना तेलामध्ये वडे सोडताना, त्यांनी असे ना चमच्यानेच वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. आता इथं बघा आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवून ना वडे चांगले तळून घेतलेले आहेत. वडे तळायला जवळजवळ ना आपल्याला 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत. बघू शकता एकदम छान असे वडे आपले तळून झालेले आहेत. दुसऱ्यांदा ना मी इथं तेलामध्ये वडे सोडून घेत आहे आणि हे सुद्धा वडे तळताना ना आपण मिडियम फ्लेमवरतीच तळून घेणार आहे. मिडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे तरच ते वडे ना चांगले कुसकुशीत होतात आणि खमंग खाताना लागतात. जर आपण फुल फ्लेमवरती वडे तळून घेतले ना तर नुसते वडे तळले जातात, परंतु ते पीठ असताना ते कच्चं राहतं आणि खाताना आपल्याला पिटाळ पिटाळ वडे लागल्यागत लागतात, त्याच्यामुळे चव बदलत राहते. त्याच्यामुळे आपल्याला मिडियम फ्लेमवरती एकदम खमंग असे वडे तळून घ्यायचे आहेत, तेवढेच ते खातानासुद्धा एकदम खमंग असे लागतात. इथं दुसऱ्यांदा पण बघा आपण वडे तळून घेतले. बाहेर पाऊस आणि घरामध्ये तळलेले वडे खाण्याची मजा काही वेगळीच असते. आपण बघा इथं ताटामध्ये एकदम गरम गरम वडे घेतलेले आहेत, त्याबरोबर आपण तळलेली मिरची घेतलेली आहे. तशीच आपण ना लाल तिखटाची लसणाची चटणी बनवलेली आहे. ही जी चटणी आहे ना, जी तुम्ही एकदा जर खाचाल ना तर तुमच्या जिभेवरती पाणी आल्याशिवाय राहणार नाही, अशी ही लसणाची लाल चटणी आहे. जेव्हा ही वडे तुम्ही तयार कराल ना तेव्हा नक्की ही चटणी तयार करून खावा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.